चुकूनही डस्टबिन घरात या दिशेला ठेवू नका, अन्यथा घरात गरिबी येईल. वास्तुशास्त्रानुसार घरातील डस्टबिन योग्य दिशेने ठेवला नाही तर व्यक्तीला जीवनात अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. वास्तूच्या नियमानुसार डस्टबिन योग्य दिशेने न ठेवल्यास व्यक्तीला आर्थिक नुकसानही सहन करावे लागते. वास्तुशास्त्रामध्ये घराशी संबंधित अनेक नियम सांगण्यात आले आहेत, ज्याचा प्रयत्न केल्यास माणूस आपले भविष्य सुधारू शकतो. जर एखादी व्यक्ती आर्थिक समस्याशी झुंजत असेल तर वास्तुशास्त्रात यासंबंधी काही टिप्स देण्यात आल्या आहेत. घरात असलेल्या वास्तूची दिशा सुधारून तुम्ही अशा समस्यापासून मुक्ती मिळवू शकता. वास्तुशास्त्रात असे म्हटले आहे की जर तुम्ही कोणतीही वस्तू चुकीच्या दिशेने ठेवली तर त्याचा परिणाम तुमच्या जीवनावर दिसून येतो. वास्तुशास्त्रानुसार जर तुम्ही तुमच्या घरात डस्टबिन चुकीच्या दिशेने ठेवल्यास देवी लक्ष्मी कोपते, तसेच व्यक्तीला आर्थिक संकटाचा सामना करावा लागतो. वास्तुशास्त्रानुसार जाणून घेऊया की घराच्या कोणत्या दिशेला डस्टबिन ठेवावे. वास्तुशास्त्रात सांगितले आहे की घराच्या आत कधीही ईशान्य दिशेला डस्टबिन ठेवू नये. असे केल्याने कुटुंबातील सदस्यांच्या मानसिक आरोग्यावर परिणाम होऊ शकतो. याशिवाय घरातील प्रमुखालाही तणावातून जावे लागते. याचबरोबर वास्तुशास्त्रानुसार जर तुम्ही घराच्या आग्नेय दिशेला डस्टबिन ठेवल्यास तुम्हाला धनसंचय होण्यास त्रास होतो. असे केल्याने घरात जमा झालेले पैसाही हळूहळू संपुष्टात येईल आणि कुटुंबातील सदस्यांवर कर्जाचा बोजा वाढू शकतो. याशिवाय वास्तुशास्त्रानुसार डस्टबिन घराच्या पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवू नये. त्यामुळे घरात राहणाऱ्या लोकांमध्ये निराशा पसरू लागते. त्यामुळे कुटुंबातील सदस्यांचा विकास खुंटतो. यासोबतच उत्तर दिशेला ठेवलेल्या डस्टबिनमुळे नोकरी आणि करिअरच्या चांगल्या संधी कमी होऊ शकतात. घरामध्ये डस्टबिन ठेवण्याची योग्य दिशा देखील वास्तुशास्त्रात सांगितली आहे. वास्तुशास्त्रात असे सांगितले आहे की डस्टबिन नेहमी घराच्या नैऋत्य किंवा उत्तर पश्चिम दिशेला ठेवावे. नैऋत्य दिशा विसर्जनासाठी आहे, त्यामुळे या दिशेला डस्टबिन ठेवणे चांगले. यासोबतच डस्टबिन उत्तर पश्चिम दिशेलाही ठेवता येईल. वास्तुशास्त्रानुसार डस्टबिन कधीही घराबाहेर असू नये, त्यापेक्षा ते नेहमी घरातच ठेवावे. याशिवाय वास्तुशास्त्रात डस्टबिनसाठी दक्षिण पश्चिम किंवा उत्तर पश्चिम दिशा शुभ मानली जाते. वास्तुशास्त्रानुसार डस्टबिन उत्तर पश्चिम दिशेला ठेवल्याने कोणताही नकारात्मक परिणाम होत नाही.